देशी बनावटी पिस्टल बाळगणाऱ्या इसमास अष्टविनायक कॉलनी खडकी येथून खदान पोलिसांनी घेतले ताब्यात. खदान पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक गजानन धंदर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अष्टविनायक कॉलनी खडकी येथे आम रोडवर अवैधरित्या एक देशी बनावटी पिस्टलजवळ बाळगून संशयितरित्या फिरत असलेल्या इसमाला पोलिसांनी घेराव घालून पकडले. यावेळी त्याच्याकडे कमरेला एक लोखंडी पिस्टल दिसून आली. ती पंचासक्षम जप्त करून ताब्यात घेण्यात आली आहे. सदर पिस्टलची पाहणी केली असता त्याला एक मॅगझिन व त्यामध्ये एक जिवंत कारतूस असा एकूण 36,000 रुपयाचा माल मिळून आला. सदर इसमाने त्याचे नाव संतोष पुंडलिकराव पाटील, वय 36 वर्ष, राहणार अष्टविनायक कॉलनी खडकी, अकोला असे सांगितले असल्याचे पोलिसांनी माहिती दिली आहे. त्याच्याकडे पिस्टल बाळगण्याबाबत परवाना नसल्याने त्याला खदान पोलीस ठाण्यात आणून त्याच्याविरुद्ध अपराध क्रमांक 460/2024, कलम 325 आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती आज दिनांक 27 मे रोजी दुपारी 3 वाजता खदान पोलीस ठाण्यातून प्राप्त झाली आहे.
काल दिनांक 26 मे 2024 रोजी पोलीस स्टेशन खदानच्या हद्दीमध्ये स्टाफला माहिती मिळाली की एक इसम विनापरवाना गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. तर त्याच्या शोधकामी स्टाफ गेला असता एक इसम नामे संतोष पुंडलिक पाटील, वय 36 वर्ष, राहणार अष्टविनायक कॉलनी खडकी, अकोला, हा त्याच्या ताब्यामध्ये एक देशी कट्टा व एक जिवंत काडतूस बाळगताना मिळून आला. वरून त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला 460/2024 कलम 3 25 आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. याचा इतिहास पडताळला असता सदर आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचे समजते. त्याच्यावर अकोला येथील पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे 324चे दोन गुन्हे व पोलीस स्टेशन कोतवाली येथे एक मुंबई पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये इतर कोणी आरोपी आहेत काय याचा शोध तपासादरम्यान घेण्यात येत आहे. जर यामध्ये इतर कोणाचा समावेश आढळल्यास पुढील कारवाई करण्यात येईल असं खदान पोलीस कळविण्यात येईल.